बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम हातरुण येथील पटवारी मंडळ अधिकारी यांचे कार्यालय मागील 15 दिवसापासून बंदच असल्याने सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होत आहे. हातरुण, मारवाडा, सिंगोली, मांजरी, अंदुरा भाग 2 या गावचे हे मंडळ कार्यालय आहे. हातरुण हे बाळापूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव आहे. सर्वसामान्य नागरिकांची कामे सुरळीत चालावी म्हणून येथे मंडळ कार्यालय आहे. शासनाने अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहण्याचे आदेश दिले असतानाही अधिकारी मात्र कार्यालयाला कुलूप ठोकून बंद कार्यालय ठेवत असल्याने मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शासनाने कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. तलाठी कार्यालय 15 ते 20 दिवसापासून बंद असल्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.